पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित अनिल सावंत समर्थकांनी आयोजित केलेल्या दहीहंडी कार्यक्रमावेळी एका व्यक्तीचा मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. डॉल्बीच्या दणदणाटानेच त्या व्यक्तीला हृदयविकाराचा त्रास झाला असावा अशी चर्चा घटनास्थळी होताना दिसून आली असली तरी पोस्टमॉर्टम नंतरच मृत्यूचं खरं कारण समोर येणार आहे. मात्र या घटनेनं कार्यक्रमाला मात्र गालबोट लागल्याची चर्चा सगळीकडे होऊ लागली आहे.